गुढीपाडवा विशेष मस्त चविष्ट आंब्याची बासुंदी कशी बनवायची ते पाहूयात. पुरणपोळी, चपाती किंवा पुरी कशासोबतही चवीला अतिशय छान लागते. गुढीपाडव्याला तर ही बासुंदी अतिशय सोप्या पद्धतीने बनवू शकता, पण उन्हाळ्यामध्ये मुलांना सुद्धा अशी थंडगार बासुंदी नक्कीच आवडेल. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी 1 लिटर फुल फॅटचं दूध उकळायला ठेवलेलं आहे. आता बासुंदी म्हटल्यानंतर दूध थोडंसं आटवून घ्यावं लागेल. दुधाला उकळी आल्यानंतर सतत हलवत दूध आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. 20 ते 25 मिनिटे दूध चांगलं आटलं गेलं की रबडीसारखं याला टेक्स्चर येतं आणि त्यामुळे बासुंदी चवीला सुद्धा छान लागते. दूध आटवून घेताना कढईच्या बाजूला जी साई जमा होते ती सुद्धा व्यवस्थित काढून घ्यायची आणि दुधामध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे दूध घट्टसर व्हायला खूप मदत होते. कढईच्या तळाला दूध लागू नये किंवा करपू नये त्यामुळे सतत हलवत राहायचं किंवा एखादी प्लेट किंवा बशी सुद्धा कढईच्या तळाला ठेवू शकता. दूध आटवून घेताना शक्यतो जाड तळाची कढई वापरायची, म्हणजे दूध आटायला जास्त जरी वेळ लागला तरी सुद्धा दूध करपणार नाही. थोडं जरी दूध करपलं गेलं तरी सुद्धा बासुंदीची चव बदलू शकते. तर हे पहा, आता अर्ध्या प्रमाणात दूध आटलं गेलेलं आहे आणि दूध घट्टसर व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. दूध पूर्णपणे आटलं गेलं, आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी आली, त्यानंतरच यामध्ये साखर घालायची. तर इथे मी पाव कप साखर घातलेली आहे, याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर विरघळल्यामुळे दुधाची कन्सिस्टन्सी पुन्हा सैलसर होते, त्यामुळे पुन्हा 5 मिनिटे दूध आटवून घ्यायचं. साखर दुधामध्ये सुरुवातीलाच जर घातली तर दूध आटायला खूप जास्त वेळ लागू शकतो, त्यामुळे दूध हवं तसं आटलं गेलं की त्यामध्ये साखर घालायची. तर हे पहा, 5 मिनिटानंतर दूध आता घट्टसर बनलेलं आहे, रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे. पळीवरती तुम्ही पाहू शकता दुधाचा एक लेयर तयार होतोय, म्हणजे बासुंदी तयार आहे. गॅस बंद केलेला आहे. आता ही बासुंदी पूर्णपणे थंड करून घ्यायची. पूर्णपणे थंड झाल्यानंतर अगदी रबडीसारखं याला टेक्स्चर येतं. बासुंदी रूम टेम्परेचरला आली की एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. 2 ते 3 तास हे फ्रीजमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. बासुंदी थंड होते तोपर्यंत आंब्याची तयारी करून घेऊयात. तर इथे मी एक व्यवस्थित पिकलेला आंबा घेतलेला आहे. 15 ते 20 मिनिटे पाण्यामध्ये ठेवून दिलेला होता, कारण पिकलेल्या आंब्यामध्ये खूप उष्णता असते. थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवल्यामुळे आंबा पचायला सुद्धा हलका बनतो. आंब्याचा पल्प काढून घ्यायचा आहे, त्यामुळे या पद्धतीने याचे काप करून घेतले. कोणत्याही प्रकारचा चांगला पिकलेला आंबा यासाठी वापरू शकता. जास्त गोड आंबा असेल तर साखर सुद्धा कमी वापरली तरी सुद्धा चालेल. दूध उकळतानाच यामध्ये आंब्याचा पल्प घालायचा नाही. दूध गरम असताना जर आंब्याचा पल्प यामध्ये घेतला तर दूध नासू शकतं, त्यामुळे सुरुवातीला आपण नेहमी बनवतो त्याच पद्धतीने बासुंदी करून घ्यायची. फ्रीजमध्ये 2 ते 3 तास ठेवून पूर्णपणे थंड करून घ्यायची. तर हे पहा, पाणी न घालता आंब्याचा पल्प करून घेतलेला आहे. 2 तासानंतर बासुंदी फ्रीजमधून बाहेर काढली. बासुंदी पूर्णपणे थंड झालेली आहे. यामध्ये आंब्याचा पल्प काढून घेतला. आता व्हिस्करच्या साहाय्याने हे फक्त मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आंबा आहे त्यामुळे बासुंदीला मस्त आंब्याचा फ्लेवर येतो, त्यामुळे फ्लेवरसाठी वेलची पूड घालायची गरज नाही.
नेहमीच्या बासुंदीपेक्षा ही आंब्याची बासुंदी चवीला अतिशय छान लागते आणि ही आंब्याची बासुंदी फक्त उन्हाळ्यामध्येच आपण बनवू शकतो. त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये अशी ही स्वादिष्ट आंब्याची बासुंदी नक्की बनवून पहा. चवीला सुद्धा इतकी छान बनते की लहान मुलं तर असंच खातील. पुरणपोळी, पुरी किंवा चपाती कशासोबतही चवीला मस्त लागते.